नमस्कार, TODAY SAMACHARच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी, सतत वेगळे विषय वेगळ्या चर्चा. मी आता परांडा शहरात आहे आणि इथं आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची सभा होणार आहे आणि सभेची इथं इकडे दाखवा कॅमेरा, इथं जय्यत तयारी सुद्धा सुरू झालेली आहे. सभा मंडप जे आहे ते इथं रात्रपाळीने सुद्धा काम सुरू झालेलं आहे. महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी या सभेचं आयोजन केलं आहे. त्यांचे पुतणे आपल्यासोबत आहेत, धनंजय सावंत साहेब. काय सांगाल, इथं आता पाहणी केली सभास्थळाची तुम्ही, इथं मुख्यमंत्री साहेबांची सभा होणार आहे, किती तारखेला होणार आहे आणि सभेची तयारी सध्या सुरू आहे, काय सांगाल?
14 तारखेला या ठिकाणी या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे साहेबांची या ठिकाणी जो लाडकी बहीण योजना जी लागू केली महाराष्ट्रामध्ये, त्या योजनेच्या संदर्भामध्ये ते या ठिकाणी येणार आहेत लाडक्या बहिणींना भेटण्यासाठी. जवळपास या ठिकाणी आमचं नियोजन 50 ते 60 हजार महिला भगिनी या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित राहतील असं नियोजन एक चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी सुरू आहे.
अच्छा, काय किती वाजता सभा होणार आहे आणि काय आव्हान काय कराल?
नाही, सभा या ठिकाणी दुपारची आहे, कारण हा शासनाचा कार्यक्रम लाडकी बहीण योजना आहे आणि या कार्यक्रमाला मुख्यमंत्री येत आहेत, तर मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी आपल्या भावाला भेटण्यासाठी येणार आहेत आणि एक सुसज्ज व्यवस्था या लाडक्या बहिणींची करण्याची संधी आम्हाला आदरणीय तानाजीराव सावंत साहेब असतील, या राज्याच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री, या राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब असतील, यांच्या माध्यमातून त्यांची एक चांगली सेवा या ठिकाणी आम्हाला एक चांगली सोय करण्याची संधी आम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे आणि ते आम्ही करतोय.
आव्हान काय कराल तुम्ही इथे
येणाऱ्या प्रत्येक महिला भगिनींना हेच आव्हान राहील की आपले लाडके मुख्यमंत्री या ठिकाणी येत आहेत, ज्यांनी आपल्याला लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिन्याला 1,500 रुपये जी योजना दिली, मला वाटतं 3 सिलेंडर त्या ज्या योजनेमध्ये ज्या महिला आमच्या ज्याच्या खात्यावरती जमा होत आहेत त्यांना वर्षाला 3 सिलेंडर हा पण एक विषय आहे आणि त्यामुळं आपल्या लाडक्या भावाला भेटण्यासाठी बहिणींनी जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहावं एवढंच या तो आपल्या माध्यमातून आवाहन करेल.
इथं सभा होणार आहे त्या दिवशी नेमकं आकर्षक असं काय विशिष्ट काय असणार आहे त्या ठिकाणी, ज्या मुख्यमंत्री साहेबांचं स्वागत करणार आहेत तुम्ही, कशा पद्धतीने करणार आहेत?
नाही, मुख्यमंत्री महोदय ज्यावेळेस या ठिकाणी येतील त्यावेळेस तर पूर्ण शहरामध्ये सगळ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत, पण या ठिकाणी विशेष आल्यानंतर मुख्यमंत्री महोदयांचं औक्षण केलं जाईल. तसंच खास म्हणून आमच्या धाराशिव जिल्ह्याचं जे सगळीकडं नाशिक ढोल पथक म्हणून जे फेमस आहे, या ठिकाणी आमच्या धाराशिवचे काही युवक सांजाचे आहेत जे त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी जवळपास 150 मुलांचं ढोल पथकाची टीम हे मुख्यमंत्री महोदयांच्या स्वागतासाठी तयार असेल त्या दिवशी.
अच्छा, नक्कीच. आता इथं ज्या ठिकाणी सभा होणार आहे त्या ठिकाणी डॉक्टर तानाजीराव सावंत महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री आहेत, उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री आहेत, त्यांचे पुतणे आपल्यासोबत होते. आता त्यांनी या सभास्थळाची सुद्धा पाहणी केली आणि इथं मुख्यमंत्री साहेब जे आहेत ते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे त्या योजनेसंदर्भात आपल्या लाडक्या बहिणीला भेटण्यासाठी 14 सप्टेंबर रोजी या परांडा शहरामध्ये येत आहेत. मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. मी हुकमत मुलानी, परांडा, उस्मानाबाद, धाराशिव.
ये काय का है? यहाँ सभा है ना, उसका है ये.
आपको मिल जाएगा, भेजेंगे ना। यहाँ से भेज देगा 5000 रुपया, बात समझ रहे हैं ना? हम बता रहे हैं ना।